तेल्हारा तालुक्यात सेवा पंधरवाडा जल्लोषात, पांदण रस्ते, पायी रस्ते, शेतीमार्ग होणार कायदेशीर. तेल्हारा तहसीलदार समाधान सोनवणे यांचे शेतकऱ्यांना आवाहन. तेल्हारा तालुक्यात आता शेतकऱ्यांना दिलासा देणारा ऐतिहासिक निर्णय राबविला जाणार आहे. महसूल व वन विभागाच्या शासन निर्णयान्वये जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा मीना आणि अकोटचे उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर यांच्या मार्गदर्शनाखाली 17 सप्टेंबर 2025 पासून 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार असून या काळात पांदण रस्ते, पायी रस्ते व शेती मार्गाचे सीमांकन करून त्यांना कायदेशीर मान्यता देण्यात येणार आहे. 17 ते 22 सप्टेंबर दरम्यान पांदण रस्ते, गाडी मार्ग व पायमार्ग यांचे सीमांकन होणार. 108 गावांमध्ये शिवार फेरीद्वारे प्रत्यक्ष पाहणी व नोंदणी. 15 सप्टेंबर रोजी ग्रामसभेत प्राथमिक यादी मांडली जाणार. ग्रामसभेच्या मान्यतेनंतर भूमी अभिलेख विभागामार्फत अंतिम सीमांकन, अतिक्रमणे हटवून प्रत्येक रस्त्याला मिळणार विशिष्ट कोड, सातबारा निस्तारपत्रक, वीज बौल अर्ज व गाव नमुना नंबर 1 फ मध्ये नोंद केली जाणार. तहसीलदार समाधान सोनवणे यांनी स्पष्ट केलं आहे की या विशेष अभियानामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीपर्यंत जाणारे रस्ते अधिकृतरित्या नोंदवले जातील. त्यामुळे भविष्यात कुठल्याही प्रकारच्या वादाला पूर्णविराम मिळणार असून रस्ते कायमस्वरूपी शेतकऱ्यांच्या सेवेत राहणार आहेत. तहसीलदारांचे थेट आवाहन. तेल्हारा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी या शिवार फेरीत प्रत्यक्ष सहभाग नोंदवावा, आपल्या शेताशी संबंधित पांदन रस्ते व पायमार्गाची नोंदणी करून घ्यावी आणि कायदेशीर मान्यता मिळवावी. ही ऐतिहासिक संधी गमावू नका, असे सांगण्यात आले. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.